सुवर्ण शुद्ध्याती ब्रह्मा नृपशुद्ध्याती सेवया विपतोच नर शुद्ध्याती शीलच गुणवान भवेत. अर्थात जसं सोनं अग्नीतून शुद्ध होतं, जसं राजा सेवेतून शुद्ध होतो, तसाच माणसाचा खरा स्वभाव, शुद्ध स्वभाव संकट काळात दिसून येतो. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला. भारताचे 27 नागरिक, 26 नागरिक धर्म विचारून मारले गेले. संपूर्ण देश आक्रोशात गेला. पण आपल्या भारताचे सो कॉल्ड सेलिब्रिटीज जे हे गप्प बसलेले होते. दोन चार जण जर सोडले तर या देशात जणू काही झालंच नाही अशा आविर्भावात आमच्या देशाचे सेलिब्रिटी बसलेले. त्यानंतर ऑपरेशन सिंदूर चालू झालं. पीओके मध्ये जाऊन आपल्या देशाच्या सेनेने शत्रूचे अतिरेकी प्रशिक्षण स्थळ उडवले. त्यानंतरही या नटांना आपल्या देशाच्या सैनिकांचं मनोधैर्य वाढल अशा शुभेच्छापर एक ट्विट देखील केलं गेलं नाही. यानंतर पाकिस्तानने भारताच्या कुरापती काढत सामान्य नागरिकांच्या घरांवर हल्ले केले. ड्रोन आणि मिसाईलने त्याने भारतावर हल्ला केला. त्याचा भारताने चोख प्रत्युत्तर दिलं. दिवस रात्र आपल्या जीवाचं रान करून आपल्या देशाचे सैनिक देशासाठी आपल्या प्राणांच्या आहुत्या द्यायला तयार आहेत. आणि अशा वेळेस देखील आपल्या देशाचे ज्यांना लोकांनी डोक्यावर घेतलेले असे सो कॉल्ड सेलिब्रिटीज, दोन दोन पैशासाठी नाचणारे नट, हे कसले सेलिब्रिटी आले? हे नुसते नट, हे अजूनही गप्प बसलेले आहेत. कोण आहे हे भांड, काय आहे यांची भांडगिरी आणि का मी त्यांच्यावर भडकलेलो या विषयावर आज मी बोलणार आहे. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, एकदा डोळे उघडून पहा, आपण कुणाला हिरो मानतोय? आपल्या देशात हिरो कोण आहे? कोणाला आपण आपल्या मनामध्ये देवासारखी जागा दिलेली? हे सगळे सेलिब्रिटीज, हे रुपेरी पडद्यावरचे हिरोज, हे चमचमणारे चेहरे, पण हेच पाठीचा कणा नसणारे लोक, जो पैसा फेकल त्याच्या समोर नाचणारे, पार्टीत नशापाणी करणारे हे हलकट प्रजातीचे लोक आहेत. हे खरंच आपल्या श्रद्धेसाठी पात्र आहेत का? बघा, देश संकटात आहे, सीमेरेषेवर युद्धजन्य स्थिती आहे, अजूनही आपल्या देशाच्या जवानांचे प्राण टांगणीला लागलेले आहेत. आणि याच वेळेस जे स्वतःला स्टार म्हणवतात, ज्यांच्या पाठीमागे स्टारडम आहे, हे लोक कुठे? सगळेचे सगळे बघा, A to Z कुठे ते सगळे? एक साधं ट्विट, एक साधा आवाज, एक साधी पोस्ट, लाखो लाखोचे इंस्टाग्रामवर यांचे फॉलोअर्स आहेत, पण आवाज कुठे यांचा? तर अजिबात नाही. हेच बॉलिवूड, हेच हलकट लोक जेव्हा परदेशात गाजावर, रफावर हल्ले होतात त्यावेळेस रातोरात ट्विटरवर ट्रेंड चालवतात, "All eyes on Gaza, stop the war, humanity first, Black life matters, all eyes on Rafah." त्यावेळेस कसं इतके लोक हे संवेदनशील येतात?
आज मी तुमच्या समोर एक प्रश्न ठेवतो, खरंच या लोकांच्या या नाचणाऱ्या जाहिरातीसाठी कोणत्याही पातळीला जाणाऱ्या या लोकांना खरंच हिरो म्हटलं पाहिजे का? की खरा हिरो तो आहे जो आपल्या सीमेवर आपल्या प्राणांची आहुती द्यायला तयार आहे, खरा मानवता धर्म पाळणारा आणि ज्याला स्वतःच्या देशाची काळजी आहे असा हिरो आहे की देशासाठी, सैनिकासाठी एक साधं वाक्य लिहिण्याची धाडस, एक ट्विट करण्याची हिंमत ज्याच्यामध्ये नाही, ते हिरो आहेत. खरंच आपण विचार करा की ज्या लोकांना आपण डोक्यावर घेतलेलं आहे, ज्यांना आपण डोक्यावर घेऊन नाचतो, काही लोकांनी यांची देव बनवून ठेवलेली आहेत आणि ह्या लोकांना जितका आपण सन्मान देतो हे त्या सन्मानाच्या लायकीचे आहेत का? यांना डोक्यावर घेऊन नाचणं म्हणजे आपण आपलाच अपमान करून घेत नाहीयेत का? मी आपल्याला नावं सांगतो, उदाहरणं देतो आणि बघा हे लोक कुठे आहेत. अमिताभ बच्चन आज ज्यांच्याकडे लाखो भारतीय डोळे लावून बसलेले आहेत, ज्याला या शताब्दीचा म्हणजे मागच्या 100 वर्षाचा सुपरस्टार म्हणले जातात, ज्याच्या एका शब्दासाठी एक झलक पाहण्यासाठी लोक हजारो हजार रुपयाचे तिकीट काढतात, ज्या अमिताभ बच्चनला कुली चित्रपटाच्या वेळेस मार लागला होता तर अख्ख्या देशाने देव पाण्यात घालून ठेवले होते, जागोजागी पूजा होम हवन होत होते आणि या माणसाला आज आपल्या देशासाठी दोन शब्द निघत नाही. याला कृतज्ञता म्हणायची नाही तर काय म्हणायचं? बच्चन साहेब, आपण आपल्याला या जनतेने खूप प्रेम दिलं, तुमच्या चुकीमुळे तुम्ही वारंवार दिवाळखोर झालात, पण त्यानंतर तुम्ही जेही केलं त्याला जनतेने भरभरून प्रतिसाद दिला. तुमचे फालतूपेक्षा फालतू चित्रपट देखील लोकांनी डोक्यावर घेऊन तुम्हाला एक सक्सेसफुल अभिनेता बनवलं. आणि ज्या वेळेस आज तुमची देशासाठी एक आवाज करायची, एक ट्विट करायची वेळ आहे, तुम्ही कोणत्या वेळात जाऊन लपलेले आहात? ज्या बच्चनचा, तुमच्या मॅडमचा इतका तुम्हाला धाक की ज्या समाजवादी पार्टीच्या त्या नेता आहेत त्या सरकारच्या विरोधात आहे आणि तुम्ही जर एखादं ट्विट केलं जे सरकारच्या फेवरमध्ये असेल तर त्यांची तुम्हाला इतकी भीती वाटते का? पण हीच वेळ आहे, आज तुमचं तोंड बंद आहे आणि तुमच्या बंद तोंडासाठी जनता तुम्हाला माफ करणार नाहीये. आज गप्प बसलेले अमिताभजी, ट्विटरवर एक शब्दही नाही. लोक विचारतायत, त्यांचे ट्विट्स पहा, असे कोणते सिक्रेट कोड्स आहेत? अमिताभ बच्चनचं इतकं मोठा आवाज, इतकं मोठा नाव आणि ते गप्प का?
शाहरुख खान स्वतःला दिलवाला म्हणून घेतो. या बॉलिवूडचा स्वयंघोषित बादशाह गाजाच्या वेळेस हा बुद्धिजीवी बनून all eyes on Gaza trend करतो आणि तेथे रडतो. पाकिस्तानमध्ये जर एखादी नैसर्गिक आपत्ती आली तर करोडो करोडो रुपयाच्या मदती पाठवतो. अभिनयाच्या नावाखाली छपरी ऍक्टिंग करणारा शाहरुख खान याला ज्या भारताने स्टार बनवलं, याचं पाकिस्तान प्रेम सर्वश्रुत आहे. याला भारताचं प्रेम फक्त याचं रुपेरी पडद्यावर आणि याच्या चित्रपटाच्या स्क्रिप्टमध्येच आहे. यांना भारतीयाच्या पैशाने भरलेली झोळी तर चालते, स्वतःच्या मन्नतची हे जन्नत करून घेतात, पण यांचं देशप्रेम दिखाऊच. मैं हूं ना सारख्या चित्रपटातून ज्याने भारताच्या सेनेला, भारतीय फौजेला विलन दाखवण्याचा प्रयत्न केला, अशा शाहरुख खानकडून आपण काय अपेक्षा करणार? चुकीचं आहे की त्याच्याकडून युद्धजन्य परिस्थितीच्या काळामध्ये एखाद्या ट्विटची अपेक्षा करणं लिटरली चुकीचं आहे.
तू नट म्हणून भिकारडा आहेसच, पण तू माणूस म्हणून सुद्धा साले नीच आहेस.
अरे तुझ्या आजपर्यंतच्या प्रत्येक सुखदुःखात मी उभा राहिलो, तर एवढ्या महिन्यात तुला माझी आठवण पण नाही आली.
सलमान खान बॉलिवूडचा भाईजान, लाखो लोकांचा रोल मॉडेल. IPL मध्ये याची उपस्थिती लाखो लोकांना उत्साह देऊन जाणारी. पान मसाल्याच्या जाहिरातीत चमकणं याच्यासाठी काही वाटत नाही. एक था टायगर, एक था टायगर 2, 3, 4 यासारख्या चित्रपटातून भारतीय सैन्याचा जवान, भारतीय जेम्स बॉन्डचा अभिनय करून रुपेरी पडद्यावर मोठा देशभक्त, पण पहलगामच्या हल्ल्याच्या विरोधात एकही ट्विट नाही. पाकिस्तानी कलाकारांना मात्र सहकार्य करण्यात सगळ्यात पुढे सलमान खान. आणि भारतीय सैनिकासाठी याला किंवा याच्या परिवाराला एकाही माणसाला एक साधं ट्विट केलेलं नाहीये. बीइंग ह्युमन, फक्त एवढंच, being human on document, on net, on brands. Pakistani कलाकारांना जर भारतात काम करू द्यायचं असेल तर त्याच्या समर्थनार्थ सलमान भाई सगळ्यात पुढे. याची हॅलो ब्रदर सारखी तद्दन भिकार छपरी चित्रपट देखील भारतीयांनी डोक्यावर घेतलेली आहे. हे सलमान खान, हा भिकार बदगा सलमान खान ज्यावेळेस विसरतो त्यावेळेस डोक्याचा पारा सातव्या आसमंतावर जाणारच ना साहेब.
तू नट म्हणून भिकारडा आहेसच, पण तू माणूस म्हणून सुद्धा साले नीच आहेस.
आमिर खान स्वतःला मिस्टर परफेक्शनिस्ट म्हणून घेणारा, सामाजिक विषयावर वेळोवेळी सतत बोलणारा अभिनेता, मग अतिरेक्याच्या हल्ल्यांवर गप्प का? सत्यमेव जयते सारख्या सामाजिक प्रोग्राम मधून सामाजिक मुद्दे उचलण्यात हा सगळ्यात पुढे. सत्याच्या बाजूने ज्यावेळेस उभा राहायची वेळ आली की तुम्ही नुसते रीलचेच हिरो, रिअल लाईफ मध्ये तुम्ही हिरो अजिबात नाही. भारतावर ज्यावेळेस अतिरेकी हल्ले झाले, जवानांनी ऑपरेशन केलं, त्यावेळेस याचा आवाज कुठे दिसला नाही. आमिर खान एक काळ असा ज्याला त्यावेळेस त्याला त्याच्या बायकोला भारतात राहण्याची भीती वाटत. एक असा कलाकार जो तुर्कीच्या राष्ट्राध्यक्षाला त्याच्या पत्नीला भेटायला त्यावेळेस जातो ज्यावेळेस भारत आणि तुर्कीचे संबंध ताणलेले. छटाकभरचा तुर्की तो आपल्या देशाला डोळे दाखवतो आणि हा त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या समर्थनार्थ ट्विटरवर, सोशल मीडियावर त्यावेळेस पोस्ट लिहितो, मीडियामध्ये बोलतो. याची हिपोक्रेसी सांगतो मी आपल्याला. सत्यमेव जयते कार्यक्रमात याने जितकेही सामाजिक प्रश्न घेतले सगळेच्या सगळे हिंदू धर्माशी संबंधित होते. हरकत नाही, आम्हाला त्याचा काही प्रॉब्लेम नाही, आम्ही त्या संदर्भात जागरूक आहोत. आम्ही आमच्या धर्मावर जर क्रिटिसिझम असेल, पॉझिटिव्ह क्रिटिसिझम असेल, ते आम्ही घ्यायला तयार आहोत. पण याला स्वतःच्या धर्मातील सामाजिक प्रश्न, महिलांचे प्रश्न, 3 तलाक, बहुविवाह, हलाला सारखे प्रश्न याला दिसले नाही. त्यावर त्याला एक सिंगल एक साधा एपिसोड करता आलेला नाही. अशा हिपोक्रेट माणसाकडून, अशा दुटप्पी माणसाकडून खरंच देशासाठी एक ट्विटची अपेक्षा ठेवणं खरंच चुकीचं आहे. हलकटपणाची हद्द आहे.
तू नट म्हणून भिकारडा आहेस, पण तू माणूस म्हणून सुद्धा साले नीच आहेस.
अक्षय कुमार देशभक्तीवर सगळ्यात जास्त सिनेमा करणारा हाच अभिनेता. आधी फिटनेसच्या बाता करणारा, लोकांना सकाळी 4 वाजता उठून व्यायाम करा, कसरत करा अशा गप्पा मारणारा आणि नंतर स्वतःच पान मसाल्याच्या जाहिराती करणारा. रुस्तम, एअरलिफ्ट, हॉलिडे सारख्या चित्रपटामधून सैनिकांचं कौतुक करणारा आणि प्रत्यक्ष ज्यावेळेस वेळ आली अशा वेळेस हा गायब. अशा वेळेस याचा एक साधं ट्विट नाही. चला आपण अमिताभ बच्चन, शाहरुख खान, सलमान खान, आमिर खान यांचं एक वेळेस असं मानू शकतो की त्यांचं पाकिस्तानामध्ये त्यांचे प्रशंसक असतील म्हणून त्यांनी ट्विट करणं टाळलं असेल. पण अक्षय जो सगळ्यात मोठा मीच देशभक्त कसा हे दाखवणारा, एकेकाळी सगळ्यात जास्त भारतामध्ये कर भरणारा अभिनेता, पुढे हेच कर जास्त झाले म्हणून कॅनडाची सिटिझनशिप घेणारा हा अभिनेता.
पण आम्ही त्यावेळेसही त्याला माफ केलं. कॅनेडा कुमार जरी नाव असलं तरीही याला डोक्यावर घेतलं. परदेशी तर परदेशी, पण देशासाठी बोलतो म्हणून याला याच्या सगळ्या गोष्टी माफ केल्या. पण ज्यावेळेस भारतासाठी चार शब्द लिहिण्याचा, एक ट्विट करण्याची जर वेळ आली आणि ते जर याला जड जात असेल तर मात्र आता परत लोकांनी याच्या संदर्भात विचार करणं गरज आहे. अक्षय कुमारजी, सिनेमातलं देशप्रेम रील तर रीलवर तर आहेच, रिअल मध्ये पण दाखवा. एकेकाळी मी स्वतः याचा मोठा प्रशंसक होतो, पण जसा जसा याचा खरा रंग जर दिसतोय, जसा जसा याचा खरा चेहरा समोर येतोय, तर हाही दोन पैशाचाच नाचा आहे हे स्पष्ट आहे.
तू नट म्हणून भिकारडा आहेसच, पण तू माणूस म्हणून सुद्धा साले नीच आहेस.
तुझ्या आजपर्यंतच्या प्रत्येक सुखदुःखात मी उभा राहिलो, तर एवढ्या महिन्यात तुला माझी आठवण पण नाही आली.
सोनम कपूर मॅडम सोशल मीडियावर अति ऍक्टिव्ह, हिला गाझातील नागरिकांचा मोठा पोळका, पण पहलगाम येथे हल्ल्यामध्ये मारल्या गेलेले 26 मृत हिंदू हिला दिसले नाही. हिंदूंचा सोडा, 27 भारतीय नागरिक हिला दिसले नाही. भारतीयांचा सोडा, 28 लोक निष्पाप जीव इथे बळी गेले हे हिला दिसले नाही. ऑल आईज ऑन रफा ह्यावेळेस यांची भरभरून वाहणारी मानवता भारतीय लोकांच्या हत्येच्या वेळेस ती कुठे संपून जाते? करण जोहर सगळ्यात जास्त पाकिस्तानी कलाकारांना साथ देणारा, सगळ्यात जास्त पाकिस्तानी कलाकारांना संध्या देणारा, याचा पाकिस्तान प्रेम सगळ्या लोकांना स्पष्ट दिसतं. पण याला ज्यावेळेस भारतीय, हा भारतीय आहे आणि भारतीय सैनिकांवर बोलायची पाळी आली तर मात्र याचं भारत प्रेम, देशप्रेम कुठं जातं मला काही कळत नाही. देश युद्धाच्या स्थितीमध्ये असतानाही या दोन दोन पैशाच्या अवकातीच्या, खरं तर यांची अवकातच नाही, यांना नेता अभिनेता म्हटलंच नाही पाहिजे. प्रियंका चोप्रा हिला तर दिवाळी आली की हिचा दमा उफाळून येतो. अरे मोठमोठाले सिगार तिच्या दमावर औषध म्हणून घेते की काय माहित नाही मला, पण प्रियंकाला जगभरातील लोकांची चिंता. ब्लॅक लाईफ मॅटर्सचा ट्रेंड हिंच्यामुळे खूप चालला आणि चांगलं काम होतं, पण प्रत्येक लाईफ मॅटर्स हवं की नाही? तुम्ही बॉलिवूडमध्ये काम करता आणि तिथे व्हाईट सुप्रेमेसी गिल्ड जी आहे ती लोकांना कूल वाटते म्हणून तिथे ब्लॅक लाईफ मॅटर्स चालतं, ते तुम्हाला कूलही दिसतं. पण भारतात मरणारे लोक, भारतात ज्यांची हत्या होते आणि देशाचे सैनिक यांच्या लाईफ तुमच्यासाठी मॅटर करत नाही.
अशी एक ट्विट करायला तुम्हाला काय होतं की असले ट्विट जे आहेत हे टूलकिटचे जे आहे बाय प्रोडक्ट असतात आणि त्यासाठी तुम्हाला पैसे मिळतात असा आरोप जो केला जातो तो खरा आहे का? मित्रांनो, हे खरंच सगळेच्या सगळे दोन दोन पैशाचे भांड सेलिब्रिटी, सेलिब्रिटी नावाला, नुसते नावाला, यांचं मन अजिबात सेलिब्रिटीचं नाहीये. फक्त पैसा, जाहिरात, box office, fashion, social media आणि मीडिया यांच्यावर हे राज्य करणारे, यांच्यासाठी हीच दुनिया, हेच जग. आतून अजिबात माणुसकी नाही. हे खोकले, आतून एकदम रिकामे. खरं तर यांचा पूर्णपणे बहिष्कार केला पाहिजे. यांचे चित्रपट, यांच्या जाहिराती, यांचं प्रायोजकत्व, प्रत्येक ठिकाणी यांना विरोध केला पाहिजे. या भांड लोकांना यांची खरी जागा दाखवणं आज गरजेचं आहे. देशासाठी उभा राहणं ही यांची जबाबदारी आहे आणि हे यांना जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत यांना एका पैशाची इज्जत द्यायची गरज नाहीये. बरं, मला सांगा, देशाचे खरे हिरो कोण? जो सीमेवर उभा राहून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता देशाच्या रक्षणासाठी लढत आहे तो हिरो, की हे दोन दोन पैशाच्या, दोन दोन पैशाच्या कवडीच्या किमतीचे लोक? एकदा विचार करा. ज्यांना माहिती आहे की युद्ध म्हणजे काय, गोळीबार, बॉम्ब, मृत्यूची शक्यता, आणि तरीही ते पाठीमागे हटत नाही, हे खरे हिरो. त्यांच्या पाठीशी उभा राहणारे त्यांचे आई वडील हे खरे हिरो. आपला मुलगा आपण देशासाठी अर्पण केलेला आहे, स्वतःच्या काळजावर दगड ठेवून. आपण विचार करून पहा, आज युद्धजन्य परिस्थिती, जे सैनिक आहेत, जे सैनिकांचे आई वडील आहेत, त्यांच्या काळजावर किती मोठा दगड असेल आणि तरीही ते देशाचं नाव अगोदर घेतात. खरे हिरो ते शास्त्रज्ञ आहेत ज्यांनी S-400 सारखी आधुनिक डिफेन्स सिस्टम तयार केली. आता काही लोक म्हणतील की बाहेरून विकत आणली, हरकत नाही, पण तयार करणारे हे लोक खरेच हिरो आहेत. त्यांनी माणुसकीसाठी असे डिफेन्स सिस्टम तयार केली, आपल्या देशाला एक संरक्षणाचं कवच दिलं. खरे हिरो ते डॉक्टर लोक आहेत जे 24/7 रुग्णालयात झटत आहे. बाकी ज्यांना आपण हिरो म्हणतो हे दोन दोन पैशाच्या आणि टीआरपीच्या फेकलेल्या दोन दोन नाण्याच्या अवकातीचे लोक. ज्यांनी पैसा फेकला त्यांच्या तालावर नाचणारे हे लोक. अंबानीच्या लग्नात तुम्ही यांची अवकात बघितलीच असेल. अंबानीच्या लग्नामध्ये जे मी मी म्हणवणारे अमिताभ बच्चन, शाहरुख खान, सलमान खान यांची काय अवकात आहे पैशासमोर हे दाखवून दिलंय. देशवासियांना खरंच म्हणतो मी, आता डोळे उघडा, या हलकटांची जागा बघा, यांना इज्जत देणं बंद करा. इज्जत जर द्यायची असेल आपल्या देशातील सैनिकांना, त्यांच्या कुटुंबियांना, शास्त्रज्ञांना, डॉक्टरना, जे देशासाठी उभा आहेत अशा लोकांना इज्जत द्या.
तेव्हा मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल, माझ्या मताशी जर आपण सहमत असाल तर ह्या व्हिडिओला लाईक करा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब समोरील घंट्याचं बटन आठवणीने दाबायचं आहे. हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांना शेअर करा. या विषयावर आपल्याला काही बोलायचं असेल तर कमेंट सेक्शन आपल्यासाठीच ओपन आहे. कमेंटमधून आपला मेसेज आपण मला देऊ शकता. आपल्या प्रत्येकाचे कमेंट मी वाचत असतो. गरज पडली तर आपल्या कमेंटवर रिप्लाय करण्यासाठी एखादा व्हिडिओ तयार करण्याची जर वेळ आली तर मी व्हिडिओ पण तयार करेन, तेव्हा कमेंट नक्कीच करा. आता आपण भेटूया पुढील एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.